हाय, मी शुभांगी. तर तुमचं स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलवर, ज्याचं नाव आहे चव सातारी. आणि जर अजून चॅनेलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, इथं काय झालं होतं, तर सकाळी मला मिस्टरांनी सांगितलं की मला अर्ध्याच तासात मला टिफिन पाहिजे, मला लवकर जायचं आहे. म्हणून मग फ्रीजमध्ये बघितलं तर फ्लावर होता. मग फ्लावरची भाजी करायला घेतली. तर फ्लावर मी काय केला, तर आधी तर बारीक कट करून घेतला आणि कट केल्याच्यानंतर मी फ्लावर जो आहे तो गरम पाण्यात टाकून ठेवलेला होता. तोपर्यंत इकडे मी काय केलं, तर कांदा कट करून घेतला, टॅमॅटो कट करून घेतला. जी भाजीची आपल्याला तयारी करावी लागते ना, ती आधी इकडं मी करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर बघा, गॅसवर मी कढई ठेवून दिलेली आहे आणि कढई गरम झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी तेल, 2 चमचे तेल टाकलेलं आहे. 2 चमचे तेल टाकल्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी जिरं टाकलेलं आहे, मोहरी टाकलेली आहे. जिरा मोहरीचा चांगला तडतड असा आवाज आल्यानंतर मी त्याच्यामध्ये हळद ॲड केलेली आहे. हळद ॲड केल्याच्यानंतर बघा, मी त्याच्यामध्ये कांदा टाकून घेतलेला आहे. कांदा टाकल्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये टॅमॅटो पण ॲड केलेला आहे मी. तर त्याच्यामध्ये काय करून घेतलेलं आहे, कांदा टाकल्याच्यानंतर कांदा चांगला तेलामध्ये मऊ मऊ होऊ दिलेला आहे. कांदा चांगला मऊ दिल्यानंतर त्याला हलवलेलं आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये काय केलेलं आहे, तर टॅमॅटोसुद्धा ॲड करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये बघा, मी तर त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे. तुम्ही टाकला नाही टाकला काही प्रॉब्लेम नाही. जो कट करून ठेवला होता टॅमॅटो, तो मी टॅमॅटो त्याच्यामध्ये काय केलेला आहे, तर टाकलेला आहे. त्याच्यानंतर बघा, मी त्याच्यामध्ये टॅमॅटो टाकून घेतलेला आहे. टॅमॅटो आणि कांदा चांगला तेलात काय केलेला आहे, तर मऊ होईपर्यंत त्याला परतलेला आहे. तर चांगलं परतून घेतलेलं आहे बघा. तर मी फ्लावरची भाजी जी आहे ते त्याच्यामध्ये पाणी कुठलंही थोडंसंसुद्धा पाणी ॲड न करता केलेली आहे. तर इकडं बघा, माझ्या चपात्यासुद्धा करून रेडी आहेत आणि इकडं मी डबा भरायची तयारी करत आहे, कारण मला आज डब्याला ना खूप गडबड झाली होती आणि उशीरसुद्धा झाला होता यांचा टिफिन भरण्यासाठी. तर इकडं बघा, मी भाजीसुद्धा डब्यामध्ये भरून घेतलेली आहे. तर टिफिन माझा आज रेडी आहे. चपात्या भरून घेतलेल्या आहेत आणि भाजीसुद्धा बघा भरून घेतलेली आहे. तर बघा, चॅनेलवर जर नवीन असाल तर तुम्ही चॅनेलला जर अजून माझ्या सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.